शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथील महिलांना दहा तास पाण्यासाठी वाट पाहावी लागत असून विहिरीचं पाणी आटलं असून महिलांना दिवस रात्र विहिरीत पाणी जमा होण्याची वाट बघावी लागतीये. त्यानंतर विहिरीत उतरून डबड्याच्या साहाय्यानं पाणी भरावं लागतंय. ही विहीर गावापासून एक किलोमीटर अंतरावर असून जीव मुठीत घेऊन महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. मात्र लोकप्रतिनिधी यांचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय.
महिने झाले पाणी नाही आम्हाला. रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतं. किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर चार पाच बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून अं, धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत अं, ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
किती दिवसांपासून परिस्थिती आहे?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. मग तुम्हाला दुसऱ्या कोणी पाण्याचं स्रोत नाही का?
हो. पाणीच नाही, पाणीच नाही.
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 सरकार टँकर वगैरे काही दिलं सरकारने?
नाही नाही, कोणीच काय दिलं नाही.
कोणीच काही दिलेलं नाही. तुमचं नाव?
सावित्री शिवराम मांगे.
किती कडावं लागते इथं, पाणी भेटत नाही काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो. पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरीकडे भेटतच नाही आम्हाला. घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.